जय जवान, जय किसान. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, बाजूनं पोस्टर दिसून आलं अजय दादांचं. त्यांना काय म्हटलंय? झिरो झिरो टॅक्समधून, शून्य टॅक्समधून तुम्हाला कर्ज भरा लागन. साहेबांनी एक वेळा कर्जमाफी केली, बार बार नाही करू शकत. इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस साहेबांनी म्हटलं होतं, कोरा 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 सातबारा करण, ते फक्त निवडून येण्यासाठी, असे अजितदादा म्हणून राहिले. बघा, तर बरोबर आहे, निवडून येण्यासाठी माणूस खोटा बोलतो, खालचा विचाराचाही बोलतो, बरोबर आहे, काही चुकीचं नाही. अजित दादा, बरोबर नाही काय? मला सांगा, खुर्ची पक्की होण्यासाठी माणूस काहीही खोटा बोलू शकतो, काहीही बोलतो, गांजा पिन बोलतो, दारू पिन बोलतो, काही पण बोलतो. कोणी निवडून येण्यासाठी दारू वाटतो, कोणी मटण वाटतो, कोणी पैसे वाटते, कोणी काय वाटते, बरोबर नाही काय? कोणी काय करते, हे त्यांचं मत असते, हे त्यांचे विचार असते. आणि देवाभाऊनं, देवेंद्र फडणवीस मामानं खोटे बोलले, खोटे बोलून खुर्ची पक्की झाली, तर याचा त्याच्यात काय गुन्हा? कारण तेच नाही, असे किती मंत्री आहे खोटे बोलून मतं जिंकतात, शेतकऱ्याच्या काळजासंग खेळतात आणि खुर्ची पक्की झाली की विसरून जातात. देवेंद्र फडणवीस मामाच नाही, असे किती मंत्री झाले आतापर्यंत. आणि माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला खोटं बोलून तुम्हाला फसवल्या जाते, दारू आणि मटण पैसे देऊन तुम्हाला फसवल्या जाते, तरी तुम्ही त्यांच्या मागं पडता कुत्र्यासारखं. अरे, अशा लोकांना निवडून दिल्यापेक्षा गरिबाच्या लेकराला निवडून द्या, त्यांना खुर्चीवर बसवा, आमदारकीच्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसा. जो शेतकऱ्याचा पोरग केंद्रात नाही, राज्य मंत्रातही आवाज उठवण, कारण जोपर्यंत शेतकऱ्याचा पोरग हमरडा फोडणार नाही शेतकऱ्याचा, तोपर्यंत काहीच होणार नाही. याच्या आतापर्यंत कोण्याही शेतकऱ्यानं आतापर्यंत निवडून दिलं, कोणता मंत्री झाला, आमदार झाला, खासदार झाला असन, त्याला फक्त आपल्या मालमत्तेसाठी, पद भोगण्यासाठी सगळ्या गोष्टी केल्या आहे. मग येणाऱ्या पंचवार्षिकला आता शेतकऱ्यांनी एकच ठरवायचं का जो आमचा शेतकऱ्याचं हित करणार त्यालाच आम्ही निवडून देणार, नाहीतर दारू आणि मटण आणि पैसा आहेच, ज्याने फेकला कुत्र्यासारखी बोटी, चला लुंगायचा त्याच्या संग, त्याच्या संग चालायचा, द्यायचं मत त्याले. मग दारूच्या नशेत आणि बोटी खाण्यात पैसे तर देऊनच राहिला. अरे, हे फक्त काय आमिष दाखवण्या, दुसरं काहीच नाही. खोटं बोलून मतं जिंकतात.
समजलं काय? आणि शेतकऱ्याला बेवकूफ बनवणं काही बहुत हे नाही आहे. कोणीही बेवकूफ बनवतं शेतकऱ्याला आणि आतापर्यंत शेतकरी बेवकूफ बनवूनच राहिला. राहिला की नाही राहिला? कोणी म्हणतं कर्जमाफी करून, कोणी म्हणे मालाला भाव देईन, हे सरकार आमचं आहे, आम्ही बोलतो ते करतो, भरपूर असे आश्वासन दिले. केलं काय पूर्ण? अरे हे जे सरकार असो, कुठला मंत्री असो, राज्यमंत्री असो, कोणीही असो, काहीही असो, हा एक वेगळा भाग आहे. पण माय म्हणणं एकच आहे, शेतकऱ्यांनो, तुम्हाला निवडायचं असेल तर चांगला नेता निवडा. अरे गरिबाचं लेकरू निवडून द्या. तुम्ही जात, धर्म, झेंडा पाहता, हा अमक्या जातीचा, तो टमक्या जातीचा, मग काय निवडून आला तो जाती विसरून जाते, धर्म विसरून जाते, सगळ्या गोष्टी विसरून जाते. म्हणून म्हणतो आपण एका शेतकरी जातीचे आहे, एका मुठीत राहायचं आहे आपल्याला, एकोपा करायचा आहे. जोपर्यंत शेतकरी संघटित होणार नाही तोपर्यंत असंच राहणार आणि शेतकरी असंच मरणार. समजलं काय? अरे जेव्हा मी लहान होतो, माया बाप पहिले सोयाबीन, तूर, हरभरा पेरत होता. किती वर्षाचा होता? 8 ते 10 वर्षाचा होता. आता मी 31-32 वर्षाचा झालो. जेव्हा माया बाप शेती करत होता आणि मी 8 ते 10 वर्षाचा होतो, तेव्हा माया बापासंग मी बंडीत जात जाव मार्केटमध्ये सोयाबीन घेऊन. तो माया बाप 2500 ते 3000च्या भावानं सोयाबीन विकत होता. तुरई 4 ते 4,500 भावानं विकत होता, 5 ते भावानं विकत होता. कापूसही 45 ते 5 ते 6 हजार भावानं विकत होता. आता त्याचं पोरग शेती करून राहिलं, 2026 लागणार आता, तर मी 3000 रुपये भावानं सोयाबीन विकून राहिलो, तुरई त्याच भावानं विकून राहिलो, कापूसही त्याच भावानं विकून राहिलो, सारं त्याच भावानं विकून राहिलो. मग शरम वाटायला पाहिजे माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, आपली नीतिमत्ता कुठं चालली, आपली नीतिमत्ता कुठं चालली हे समजायला हवं. कारण जोपर्यंत आपल्या शेतकऱ्यातला, शेतकरीच्या अंगातला वाघ जागणार नाही, खरा मर्द जागणार नाही, तोपर्यंत आपण असेच मरत राहू, असेच आत्महत्या करत राहू. कारण आजकाल असं झालं की नेत्यांची प्रगती भाषणात लय वाढली, अशी वाढली की ते पिक्चर पाहू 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 स्वतःला हिरो समजायला लागले, स्वतःला हिरो समजायला लागले. त्या कारणामुळं एवढे डायलॉग वाढले, एवढे डायलॉग वाढले की ते डायलॉग पिक्चरातले मारून राहिले आणि आपण डायलॉगनं काय म्हणून राहिलो, अरे नाही, आता याले निवडून द्या, हे आपलं करणार चांगलं. त्या कारणानं सांगून राहिलो माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, अबे शेतकऱ्याचं पोरगं निवडून द्या, कारण तुमची गांड फाटते तिथंच. कारण ह्याच कारणानं, कारण तो तुमच्या जातीचा नसते, धर्माचा नसते, तो तुमचा झेंडा पकडत नाही, यानंच वाया गेलेला आहे आपण. कारण जोपर्यंत सुशिक्षित सुशिक्षित पोरगा निवडून देणार नाही, चार चौकात बोलू शकणारा, राज्यसभेमध्ये डंका पेटवणारा, केंद्रात डंका पेटवणारा असा शेतकरी पोरगा निवडून द्यायला पाहिजे, पण तुम्ही देत नाही. म्हणून सांगत आहे माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, जोपर्यंत शेतकऱ्याचं पोरग राज्यात केंद्रात येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटणार नाही. आणि राहिला उद्देश कर्जमाफीचा.
पहिली पिढी आपली, जे आपले पंजोबा होते, आजोबा होते, तेही कर्ज काढून, त्याचंही कर्जमाफी व्हायची. अशी नाही व्हायची नाही की व्हायची, पण सवय पडली आहे शेतकऱ्याला कर्जमाफीची. सवय पडली आहे सरकारला कर्जमाफी द्यायची. कारण शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ शकते, त्याच्या मालाला भाव देऊ शकत नाही. का नाही? कारण त्याच्या मालाला भाव भेटला तर शेतकरी हा जगाचा बाप होतो, पोशिंदा होतो, पालनहार होतो, कारण अंबानीचा बाप होतो. कारण शेतकरी त्याच्यासमोर हात फैलू शकणार नाही. कारण सरकारला एकच वाटते, हे कर्जमाफीसाठी बोंबलले पाहिजे मापाशी, कर्जमाफीसाठी आले पाहिजे मापाशी, मालाला भाव पाहिजे असं म्हणून आले नाही पाहिजे. कारण हे यायनं म्हटलं का मालाला भाव पाहिजे, तर तेव्हा आपण यायनं मालाला भाव दिला ना, तेव्हा आपण याचा बाप बनू. हे त्याला असं वाटतंय का नाही, हे आमच्या समोर जाणार, आमच्यापाशी येणार नाही कर्जमाफीला, या कर्ज मागायला. कारण मालाला भाव भेटला तर आपण कायले कर्ज मागतो? कायले कर्ज मागतो आपण? काही गरज पडत नाही आपल्याला कर्ज मागायची. आपण उलटा सरकारच्या अंगावर जेवढं कर्ज आहे ना, तेवढं फेडू शकतो. एवढी अवकात बनते शेतकऱ्याची, कारण अंबानीचे बाप बनतो आपण मालाला भाव असला तर. पण सरकारला हे वाटते का नाही, येईन मालाला भाव याच्या डोक्यात घुसला पाहिजे नाही, याच्या डोक्यात घुसला पाहिजे फक्त कर्जमाफी. आपण पैसे द्यायचं, आपण कर्ज द्यायचं यायले, हे माफीसाठी मस्त बोंबलते. बरोबर नाही काय? हा, माफीसाठी बोंबलते, रस्त्यावर निघते, मोर्चे करते. हा, आणि हे सरकार तमाशा पाहते. अरे, माय म्हणणं एकच आहे का आपण कुठपर्यंत तमाशा करायचा, कर्ज माफीसाठी बोंबलायचं, कुठपर्यंत आत्महत्या करायची? अरे, आत्महत्या करायची गरज नाही पडली पाहिजे आणि कर्जमाफीची गरज नाही पडली पाहिजे, कर्ज काढण्याची गरज नाही पडली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला मालाला भाव पाहिजे, त्यासाठी आपण लढत नाही. कळलं काय? अरे, जो व्यक्ती, जो शेतकरी, जो कास्तकार दरवर्षी कर्ज फेडतो सरकारचं, दरवर्षी कर्ज फेडतो सरकारचं, कर्जमाफीची वाट बघत नाही, कर्जमाफीची वाट बघत नाही, तो कर्ज फेडत राहतो. मग त्याचं काय? जो 2 एकर 4 एकरवाला म्हणतो का नाही, मला पुढच्या वर्षी कर्ज मागाच लागन, कारण मग ह्या वर्षी मी कर्ज फेडलं नाही, माझ्यावर मी थकीत असन तर पुढे पुढच्या वर्षी मला सरकार कर्ज देणार नाही, मला ह्याच वर्षी क्लिअर करायचं आहे पुराच्या पुरं कर्ज. कारण 2 ते 4 वर्ष 4 एकराचा जो शेतकरी असतो ना, कास्तकार असतो, तो कर्ज फेडूनच टाकतो. पण कर्ज कोण फेडत नाही? 15 ते 20 एकर, 100 एकर तिपटीवाला जमीनवाला, तो वाट बघत राहतो कर्जमाफीची. त्याला माहीत आहे. कारण 2-4 एकरवाल्याला म्हटलं का रे, काय कर्ज फेडायला चालला काय? हाव. तो म्हणजे काय मॅच झाला काय लेका? सरकार कर्जमाफी करतेस ना, कायले फेडतं? राजा, जाऊ दे ना, ज्याचं घेतलं त्याला तर द्यास लागन, आता पुढच्या वर्षी मला कर्ज भेटणार नाही.
तो असा म्हणा 2-4 एकरवाला. आणि लागवडनं शेती करणारे जे मजूर वर्ग असतात ना, त्याच्या बोकांडीवर जास्त पडतात. मग हे जे 10 एकर, 100 एकर तिपटीवाले जमीनवाले काय करतात माहिती आहे काय? हे लागवडनं देतात शेती, शेती लागवडनं घेतात, ते तर पैसे वेगळे भेटतेच आणि त्या शेतावर कर्ज काढतात आणि मस्त शहरात ठिकाणी एखादं 2 ते 4 मजली घर बांधते, गाडी घेते, मस्त शौन शौकीनं राहते आणि वाट पाहते कर्जमाफीचं. तिच्या डोक्यात कधीच मनात येत नसते कर्ज भरावं लागते म्हणून, ज्याचे पैसे घेतले त्याला द्यावं लागते म्हणून. नाही, तो कर्जमाफीची वाट पाहते आणि तोच सगळ्यात समोर येते. कर्जमाफीची वेळ आली, तो 10 एकर 15 एकर तिच्या अंगावर 10 ते 20 लाख रुपये कर्ज राहते आणि तो सगळ्यात समोर येतो आणि ओरडतो कर्जमाफी पाहिजे. कारण साधारण शेतकरी एकच म्हणतो, गरीब शेतकरी एकच म्हणतो, दादा मालाले भाव दे, कर्जमाफी करू नको. कारण कर्जमाफी म्हणजे का म्हणत नाही तो करू नको, कारण त्याच्या अंगावर कर्ज नसतेच, कारण तो नील असतो, कारण तो दरवर्षी फेडत राहतो कर्ज. मग त्याचं काय? मला सांगा, कर्जमाफी केली तर मग गरीब शेतकऱ्याचं काय हित होणार ते सांगा मला. जो रेग्युलर कर्ज भरत राहतो, हा, त्याचं हित काय होणार? काय होणार हित? त्याला न्याय मिळणार काय? नाही मिळणार ना. न्याय मिळायचा असेल तर सरसकट कर्ज शेतकऱ्याच्या मालाला भाव असला ना तर सगळ्या शेतकऱ्याला न्याय मिळेल. कळलं काय? आपण दोष देतो कोणाले? सरकारले, येले तेले, नेत्याले. अबे त्याले दोष देऊन नाही काही कामाचं नाही, उलट दोषी आपण आहे. सतत आपण कर्जमाफी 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 करू करू मॅड झालो आहे. आपले बापदादे मेले कर्जाच्या पायी, आपणही मरून राहिलो, येणारी पिढी मरणार आहे. बरोबर नाही काय? अबे कर्ज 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 कर्ज, हा कर्ज शब्द माहिती आहे कसा आहे? कर्ज, कर ज म्हणजे स्वतः करणं अंगावर कर्ज. कारण कर्ज हा शब्दच तसा आहे, कर ज म्हणजे आपण घेतो बस माया बोकांडीवर. मग विचार करा, अरे विचार करा जोगती गोष्ट आहे, विचार करा जोगती गोष्ट आहे. आपल्याला सवय पडलेली आहे, जशी वाघाला मासाची सवय, कधी वाघ हा खाऊ शकत नाही, धान्य नाही खाऊ शकत, भाजीपाला नाही खाऊ शकत, तसं आपल्याला कर्जाची सवय आहे, कर्जमाफीची सवय पडलेली आहे आपल्याला. अशी वाट पाहतो आपण, कर्जमाफी होणार, कर्जमाफी होणार. अबे गरज पडली नाही पाहिजे कर्जाची, असं काहीतरी सोचा ना. का घेतो आपण कर्ज? काय गरज पडते? कोण मालाले भाव नाही आहे म्हणून. नाही तर गरज काय आपल्याला कर्ज घ्यायची? बरोबर नाही काय? मग मालाले भाव नाही आहे म्हणून म्हणणार तुम्ही मालाले भाव पाहिजे. कारण आपले लेकरं, जे आपले लेकरं 21, 20-20, 23-23, 50-50, 30-30 वर्षाचे होऊन राहिले, त्याचे लग्न नाही होऊन राहिले, बुढे होऊन राहिले लेकाचे, रंडे फिरून राहिले गावात, त्याले पोरी नाही भेटून राहिल्या.
शेती असूनही पोरी नाही भेटून राहिल्या. मग विचार करा, का नाही? अबे, ते शेतीच नाही करून राहिले बरोबर. काहून नाही करून राहिले? कारण मालाले भाव नाही आहे. त्याला माहिती आहे ना, म्या एकरी 10 पोते सोयाबीन पिकवलं, 20ही पोते पिकवलं, तर जाईन किती? 3000 3500 आले. आ? त्याच्यापेक्षा एखादी नोकरी केली म्या कंपनीत जाऊन, तिथे तर 15 ते 10 हजार भेटन. म्हणून तरी बाप का नाही, माय पोरगा नोकरीवर आहे कोणातरी कंपनीत, लग्न तरी होईन त्याचं, सांगू तर शकन पोरीच्या बापाले. विचार करा तुम्ही. म्हणून शेतकऱ्याचे पोरं शेती करून राहिले. समजा सोयाबीनले 7 ते 8 हजार रुपये भाव असेल ना, तर शेतकऱ्याचे पोरं कंपनीतून शेती करायला येणार. ते एकरी 10 पोते पिको या नाही पिको, एकरी 6 पोते पिकले ना सोयाबीनचे, तेवढी खर्च निघतो. तरी शेतकऱ्याच्या पोराचं लग्न होणार. काहून? मुलींच्या आईवडिलांचे डोकं मग जाग्यावर येईन. नाही रे, मालाले भाव लय आहे, शेतकऱ्यालाच पोरगी देऊ आपण, शेतकऱ्यालाच पोरगी देऊ. कारण आपण कर्जमाफीसाठी रस्ता निघतो ना, तर शेतकऱ्याच्या मुलींचे वडील, जे मुलींचे वडील असतात ना, ते डोक्यात घेते का नाही बे, हे शेतकरी भिकाऱ्यासारखे रस्त्यावर निघतात, भिकाऱ्यासारखे रस्त्यावर निघतात कर्जमाफीसाठी. यायले काही, यायच्या लेकराले काही पोरी द्यायला नाही पुरत, नाही तर पोरी आपल्या अशा होऊन जाईन, तशा होऊन जाईन, काही द्यायला पुरत नाही. त्या कारणामुळं शेतकरी रुबाबदार बनायचा असेल, त्याच्या मालाला भाव पाहिजे, तेव्हाच आपल्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या पोराला पोरी भेटन, नाहीतर आपल्याला मुंजाच मरा लागन. कळलं काय? कडू आहे पण सत्य आहे. कारण आपण आपल्या पोरायले कंपनीत पाठवू राहिलो कामाले, काहून का जायले का वावर तर आहे घरी, पण सांगायला बरं होते पोरीवाल्याच्या बापायले का नाही, माय पोरगं नोकरीवर आहे, काम करू राहिलं. त्याच मालात, त्याच वावरात तो राबला असता ना, आणि सोयाबीनले चांगला भाव, हरभऱ्याले चांगला भाव, कापसाले, तुरीले चांगला भाव असला ना, तर पोरीवाले ऑटोमॅटिक पोराच्या घरी आले असते, कास्तकार शेतकऱ्याच्या घरी आले असते का आम्हाला तुम्हालाच पोरगी द्यायची आहे तुमच्या पोराले, असं झालं असतं. पण असं का नाही होत? कारण लोकाले दिसते ना, पोरीवाल्याच्या बापाले दिसते ना, का कारण शेतकऱ्याच्या घरी द्यायला पुरत नाही, कारण शेतकरी हा भिकारी आहे ना, आपली पोरगी आपण भिकाऱ्याच्या घरात देऊ शकत नाही. आणि कोणताही बाप आपल्या पोरीला भिकाऱ्याच्या घरात देत नाही रे भाऊ, कारण ते तिच्या भविष्य सोचतेच. म्हणून सांगत आहे माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, संघटित व्हा, एकता महत्वाची आहे आणि गरिबाच्या पोराला निवडून देत जा. कारण आजकाल जाती आणि धर्मासाठी भले धावून राहिले लोक, जाती जातीत, धर्मा धर्मात झगडे लावून राहिले. कशाला रे जात मोठी, धर्म मोठा? आईच्या उदरातून जन्म घ्यायला लागते ते सत्य आहे आणि मातीत जायला लागते ते सत्य आहे. फक्त जीवनात दोनच सत्य आहे का आईच्या पोटातून जन्म घेणं एक सत्य आहे आणि मातीत जाणं एक सत्य आहे. दुसरं सगळं थोटांग आहे. समजलं काय? जय जवान, जय किसान.